Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील आडेगाव येथे एका चौदा वर्षाच्या शाळकरी मुलाने घरात स्वतःच्या डोक्यात वडिलांच्या रिव्हॉल्व्हरने गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना काल सोमवारी दुपारी घडली आहे. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. माढा तालुक्यातील आडेगाव येथे एका चौदा वर्षाच्या शाळकरी मुलाने घरात स्वतःच्या डोक्यात वडिलांच्या रिव्हॉल्व्हरने गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना काल सोमवारी दुपारी घडली आहे. मात्र या घटनेचे निश्चित कारण समजू शकलेलं नाही. श्रीधर गणेश नष्टे असे आत्महत्या केलेल्या मुलाचे नाव आहे. त्यांचे वडील गणेश सदाशिव नष्टे हे राजस्थानमध्ये सशस्त्र सीमा बल गटात प्रशिक्षक म्हणून सेवेत आहेत. ते आडेगावचे मूळ राहणारे असून गावात त्यांच्या घरी वडील सदाशिव नष्टे, पत्नी सारिका आणि श्रीधर व श्रेयश ही दोन मुले राहतात. गणेश नष्टे यांच्याकडे सरकारी परवाना असलेले रिव्हॉल्वर आहे. काही दिवसांपूर्वी रजा काढून गावी आले आहेत. सोमवारी दुपारी घरी नष्टे यांचा मुलगा श्रीधर यांनी वडिलांच्या रिव्हॉल्वरने स्वतःच्या डोक्यात गोळी झाडली आहे. यात त्याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे नष्टे कुटुंबियास धक्का बसला आहे. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत.